शेतकरी सन्मानाचा दिंडोरा पिटणाऱ्या नपुंसक सरकारचा जाहीर निषेध. पुणे जिल्ह्यामध्ये पुरंदर तालुक्यामध्ये होऊ घातलेल्या नवीन विमानतळासाठी तिथल्या स्थानिक सात गावांच्या शेतकऱ्यांचा विरोध असताना तुम्ही त्या शेतकऱ्यांना अमानुषपणे लाठीचार्ज करून त्यांच्या जमिनी बळकावू इच्छित असाल तर ते कदापि आणि कधीच साध्य होणार नाही. तिथला शेतकरी म्हणतो, आमच्या 20 गुंठ्याच्या शेतीमधून आम्ही साहेब लाखो रुपयांचं उत्पन्न काढतो. आमच्या या पुरंदर तालुक्यामध्ये अंजिराचं खूप सुंदर असं उत्पादन होतं. तिथला शेतकरी म्हणतोय, आम्हाला हे मान्य नाही, आम्हाला हे चालणार नाही. तरी पण तुम्ही त्यांच्या माथी विकासाचा विद्रूप चेहरा जर टाकत असाल तर ही खूप मोठी चूक तुम्ही करताय. तिथल्या शेतकऱ्याला तुम्ही पाठीमागं पळू पळू जर मारत असाल तर अवघड आहे. आणि तुम्हाला वाटतं का हे केल्यानंतर शेतकरी शांत बसेल? शेतकरी काही करणार नाही. शेतकरी जागा झालाय साहेब. शेतकरी प्रस्ताव देतोय, तो मान्य करा. शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून घ्या.